नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आजचा हा जो व्हिडिओ आहे तो गाई गुरं किंवा गायपालन, शेळीपालन अशा शेतकऱ्यांच्या प्रश्नांशी संबंधित आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा अनेक तरुणांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल किंवा वेगवेगळ्या महामंडळातून, पतसंस्थेतून कर्ज वगैरे काढूनसुद्धा बरेचसे तरुण गायपालन करतात. तर मराठा तरुणांना खुशखबर आणि व्यवसायामध्ये येण्याची सुवर्ण संधी म्हणजे अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ या महामंडळामार्फत शेतकऱ्यांच्या, मराठा समाजातील शेतकऱ्यांच्या तरुण पोरांना उद्योग व्यवसाय करण्यासाठी बिनव्याजी 15 लाख रुपयेपर्यंत भांडवल मिळतंय. या भांडवलातून ते पैसे तुम्ही बिनव्याजी वापरून स्वतःचा गायपालन, शेळीपालन, कुक्कुटपालन असा व्यवसाय करू शकता किंवा डेअरी फार्म टाकू शकता किंवा एखादा जनरल स्टोअर असेल, कपड्याचं दुकान असेल, असे वेगवेगळे व्यवसाय आहेत. JCB आहे, ट्रॅक्टरचा व्यवसाय आहे. त्याच्यानंतर कोणतंही समजा जर तुम्ही इंजिनियर असाल तर, सिव्हिल इंजिनियर असाल तर तुम्ही कंस्ट्रक्शन लाईनमध्ये जर तुम्हाला भांडवलाची गरज असेल तर अशा तरुणांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातून बिनव्याजी 15 लाख रुपयेपर्यंत कर्ज वाटप सध्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच दिवसापासून चालू आहे. आपण बऱ्याच वेळा या संबंधित व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकत असतो, तरी पण आज पुन्हा एकदा सर्व मित्रपरिवारांच्या आग्रहास्तव गायपालन एक फायदेशीर व्यवसाय करण्यासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून कसं कर्ज मिळवायचं या विषयाशी संबंधित हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या माणदेश न्यूज या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, जर तुम्हाला डेअरी फार्म म्हणजेच गाय पालनाची सुरुवात करायची असेल तर सर्वप्रथम तुम्ही नजीकच्या बँकेचे जे मॅनेजर असतात किंवा जे विस्तार अधिकारी असतात त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे आणि त्यांना विचारायचं आहे की बाबा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातून आम्हाला कर्ज काढण्यासाठी काय काय डॉक्युमेंट आहेत. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या उद्योगाचा LOI काढावा लागतो. तो LOI online कुठून पण तुम्ही सेवा केंद्रातून काढून घेऊ शकता. LOI म्हणजेच तुमच्या कर्जाला महामंडळाची मंजुरी मिळते की बाबा यांना 15 लाखापर्यंत कर्ज दिलं तर त्याच्यावरचा जे व्याज परतावा म्हणजे व्याज माघारी देण्याची किंवा त्या व्याजाचे पैसे महामंडळ देण्याची कबुली घेतं, हमी घेतं, त्याला म्हणतात LOI. LOI केल्यानंतर परत बँकेत जायचं आहे आणि संबंधित बँकचे अधिकारी तुम्हाला 7/12 उतारा 8, त्याच्यानंतर ज्या गावामध्ये तुम्हाला डेअरी फार्म किंवा गायपालन शेळीपालन करायचं आहे त्या ग्रामपंचायतीचा नाहरकत दाखला घ्यावा लागतो की बाबा असा फार्म आमच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये झाला तर आम्हाला काय प्रॉब्लेम नाही.
तो ना हरकत दाखला सहज मिळून जातो मित्रांनो, काही अडचण नाही. तो दाखला काढल्यानंतर 7/12 8, त्याच्यानंतर कर्जदाराचे आधार कार्ड, पॅन कार्ड, 2 फोटो, ते बँक मॅनेजर तुम्हाला एक लिस्टच देतात. त्या लिस्टमध्ये असणारे सर्व डॉक्युमेंट तुम्ही जमा करायला सुरुवात करायचे. त्याच्यानंतर बँक अधिकारी तुमचं प्रकरण मंजूर करण्यासाठी बँकेच्या पुढच्या शाखेकडं पुढं म्हणजे मोठ्या ज्या मेन ऑफिस असतं तिथं पाठवतात आणि एक 8 दिवसाच्या आतमध्ये तुमचं कर्ज प्रकरण पास होतं. कर्ज प्रकरण पास झाल्यानंतर 2 जामीनदार द्यावे लागतात. ते जामीनदार दिल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे व्यवसायासाठी 15 लाख रुपयाचं कर्ज मिळतं. मग तो व्यवसाय चालू करताना तुम्ही त्याचं जे प्लॅन एस्टिमेट म्हणजे जे CA कडून वगैरे काढावं लागतं, त्याच्यात तुम्ही लिहिलेलं असतं की बाबा मला 10 गाई किंवा 5 गाई किंवा शेडसाठी किती भांडवल लागणार आहे, फिरतं भाग भांडवल किती लागणार आहे, त्याच्यानंतर ह्या ज्या गायी असतात त्यांच्या चाऱ्यासाठी काय आहे, किंवा तुम्ही बघू शकत असाल आता आम्ही हा असा एक ट्रॅक्टर घेतलेला आहे गायांचा चारा आणण्यासाठी, त्याला किती पैसे लागणार आहेत. पाठीमागं तुम्ही बघू शकत असाल मराठा ॲग्रो फार्मची अशी पाण्याची टाकी आहे, पाण्याची व्यवस्था आहे का, तुमचं स्वतःचं विद्युत कनेक्शन आहे का. त्याच्यानंतर जे आम्ही जसं या प्रकारे जे शेड बांधलंय असं शेड बांधावं लागतं आणि ते शेड बांधायला तुम्ही काम चालू केल्यानंतर पाया काढला की तुम्हाला पहिला हप्ता मिळतो, दुसरा हप्ता काम पूर्ण झाल्यानंतर मिळतो आणि तिसरा हप्ता फायनली तुम्ही शेड बांधून गायी खरेदी करण्यासाठी जो बाजार निवडता, कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो बाजार असतोय त्या बाजारातून गायी खरेदी करण्यासाठी राहिलेले पैसे तुम्हाला फॉरवर्ड केले जातात. तर मित्रांनो, अगदी सोपी प्रक्रिया आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये काय अडचण आली तर तुम्ही बाजूलाच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर आहे, त्याच्यावरती संपर्क करू शकता. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहताय ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुमच्या भागानुसार जे काय नवनवीन नियम असतील किंवा आमचा तुमच्या भागामध्ये कधी दौरा असल्यानंतर असे अण्णासाहेब पाटील महामंडळातून ज्या शेतकऱ्यांनी किंवा शेतकऱ्यांच्या तरुण पोरांनी कर्ज काढून स्वतःचे उद्योग स्थापन केलेत त्या उद्योगाची यशोगाथा म्हणा किंवा त्यांचं काय मार्गदर्शन असेल ते दाखवण्यासाठी नक्कीच आम्हाला ते फायदेशीर राहील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि असे नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर मित्रांनो, पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.